किती वाजले?
Good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता 8:30 वाजून गेलेले आहेत. थंडी भाऊ खूपच थंडीच थंडी आहे. साहेब आलेले आहेत, पक्ष्यांना उडवत करतात आणि एक साहेब झाडांना पाणी घालतात. बघा काय वर वर काय. आणि एक मॅडम आहेत जे कपडे धुवून झालेले आहेत त्यांची. सकाळ सकाळच्या गार पाण्यात टाकीला पाणी लावलेलं आहे. सायनी चला.
माझा आणि म्हणा 10 वाजता तिथं शेनवडीतून निघते म्हणा आम्ही. ते थंडीत असल्यामुळं कसं काय जेवणच घासभर खाऊन जावं लागते हो.
हा होय, पण ते मला वाटतं गाडी खाली जाते हो, मला असं वाटतंय.
बरं.
त्याच्यामुळे ते कामाचं त्यांचं नियोजन असतं हो.
हां हां, बरोबर. निघताना तिथनं फोन करा म्हणा कल्ले रोडमधनं. सगळंच आम्ही इथनं हलतो की. हां,
आता गाडी निघली असतो निघणारच.
बरं बरं, बघूया ते.
हा हा, फोन ते नंबर देतो आणि तुमच्या संग बोलायला लावतो त्यांना.
बरं बरं बरं.
हा हा.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
किती वाजले?
8:30 वाजून गेल्यात. व्यायाम सकाळ सकाळचा. चलो आता परत सुरू होते. हा घे गपचूप जाशील का नाही आता जास्तच करणार ते. हे मम्मीच्याच अंगात ही आहे जरा.
मोठी.
हा, आता सुट्टी देत नाही बघा. आता तर मजा आहे खरी.
मला पाड.
वा
चल ये, चल आण आण आणा आण.
आणते देव
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
सोंडू, चल ये, हो चालली मी, चला.
जा म्हणणार तुझं काही काम आहे.
कोणाला का गाडी घेऊन जावं.
लय हसायला आलं.
नव फोन आला का गाडी घेऊन जाणार.
तर मग कळते तुला काय आहे ते. तू तू तुझ्या खोड केलीस ना त्याला तो आता
काय अशी मारीन ना. राजाला का बघ, राजाला का
ते झोपलं तिकडं शांत. स्वतःहून खोड करायची, गपचूप बसलेलं. परत ते आता असं करायला आल्यावर उचल पटकन बादली मम्मी.
बघ कुठं, बघ कुठं आहे राजा.
उचललेलं आहे डोकं लावून काहीतरी. बघ्याला फसवलेलं आहे. आ, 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 आ. बघ्या तुला फसवलं बघ तिनं, बादली घेऊन गेली.
मॅक्सी काढली पुढे साडी नेसली.
रानातल्या खाण्याची मजाच वेगळी. रानात आता खांदून आलो पात कांद्याची घेऊन. हां, अशी खायची असते. तुम्हाला माहिती आहे कधी तुम्ही सिटीला राहिला, पण आम्ही थोडं थोडं लहानपणी होतो ना इकडं, त्यामुळे हे आम्ही सवय
मोठी.
सवय आम्हाला. पण तुम्हाला नाही सवय. शिका काहीतरी. आणि
क्लब लावायची सवय होती का?
तेव्हा तर नव्हतो ना, आता जरा निमे वयात आलो ना.
बर, काय सांगतेस?
हां, म्हणून करावं लागतं थोडंफार.
बर, काय
देश तसा वेश थोडाफार केला पाहिजे ना आपण पण, नाहीतर पाकच बुध आपण अडाण्यात मोडणार ना. आधीच लोकं म्हणते ते.
भाजी कशाची आहे?
भाजी आहे भोपळा,
बर, आणि डाळ वरण
वरण भात, दही, जवसा चटणी
दही. सुरू करू.
असं.
आता आलेलो आहे घरी. साहेब शांत बसलेले आहेत, शेपूट हलवत.
धर त्याला, धर धर बाई, धर धर बाई,
चला. काय करत होती सकाळच्या? काय करतेस? काहीच नाही. हे बघा, चला गरमा गरम बघ्या, गरमा गरम.
धर त्याला, धर बघू, धर धर.
तर चला जेवूया. आज काय आहे? हाय काय?
मेथी आहे,
मेथीची भाजी आहे, चपाती, तळलेलं थोडंफार कांदा, शेंगदाणा भाजलेलं,
भात आहे, भाजी काय अजून बघितली नाही.
आणि ही काय
शिरा
हा शिरा स्पेशल गाईज, मटकीच कालवण भात शिरा
मटकी कालवण.
शिरा पण ते हळद टाकून, शिरा शिरा हळद टाकून याला आवडते, याला काय
स्पेशल. आणि ह्यांना हळद लागलेला आवडते पप्पांना.
मी नाही खात.
नाही वे, बरं आवाज वाढला म्हणून म्हणतो एकदमच.
हां हां, तुमच्या.
चला सुरू करू, हे काय रोजचंच आहे. चला चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.